पद्मशाली समाजाचे कुलदैवत भगवान मार्कंडेय महामुनी यांचे पूजन पाचव्यांदा निवडून आलेले विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करून राज्याचे मंत्रिमंडळात स्थान देऊन तसेच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री करावे यासाठी भगवान मार्कंडेयांकडे प्रार्थना करण्यात आली. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे पाचव्यांदा आमदारपदी निवडून आलेले माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांचे याप्रसंगी स्वागत आणि सत्कार करण्यात आला. सोलापूर शहराचे आमदार विजयकुमार देशमुख यांना शहराचा चांगला अभ्यास असल्याने त्यांना सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून निवड करण्यात यावी यासाठी पद्मशाली समाजाचे वरिष्ठ नेते मंडळी आणि समाज बांधवांनी एकत्र येऊन भगवान मार्कंडेय यांना साकडे घातले, अशी माहिती अंबादास गोरंटला यांनी दिली. यावेळी पद्मशाली ज्ञाती संस्था अध्यक्ष सुरेश फलमारी, दत्तात्रय बडगू, गोपीकृष्ण वड्डेपल्ली, मेघनाथ येमूल, अंबादास बिंगी, विजय मद्दा, सत्यनारायण गुर्रम, पांडुरंग दिड्डी, सुधाकर नराल, यादगिरी बोम्मा, नागेश गंजी, लक्ष्मण सिंगराल, अनिल वंजारी, श्रीनिवास सिद्राल, विनोद केंजरला, महेश इंजामोरी, राजू गुजर, हणमंतू श्रीराम, पवन कल्याण फॅन्स असोसिएशन सोलापूर जिल्हाध्यक्ष नागराज कटकम, उपाध्यक्ष नरेंद्र बल्ला, लक्ष्मीकांत सिंगराल, वृंदा वडलाकोंडा, अंबादास कोंगा, लक्ष्मण दावत, शेखर इगे आदी उपस्थित होते.
जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते व समाजातले सर्व प्रतिष्ठित व पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. श्री माननीय विजयकुमार देशमुख मालकांचं पाचव्यांदा आमदारकी म्हणून निवड झालेत आणि त्यांना लवकरच मंत्रिपद मिळावं, सोलापूरचे पालकमंत्री व्हावं असं श्री मार्कंडेय महामुनी चरणी आम्ही प्रार्थना केलो आणि आपल्या स्थानिक सोलापूरचे पुन्हा एकदा पालकमंत्री व्हावं हीच श्री भगवान श्री मार्कंडेय महामुनी चरणी प्रार्थना केलो. मालकांना याबद्दल शुभेच्छा व्यक्त करतो आम्ही. जय श्रीराम.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.